राकेशजी त्यांच्या जुन्या स्कूटरला किक मारून सुरू करण्याचा प्रयत्न करत होते, पण ती सुरूच होत नव्हती. त्यांना ड्युटीसाठी उशीर होत होता. तेवढ्यात समोरून एक गाडी आली आणि त्यांच्याजवळ येऊन थांबली. बाबा, तुम्ही ही जुनी स्कूटर किती काळ चालवत राहणार आहात? माझ्यासोबत चला, मी तुम्हाला ऑफिसला सोडतो. राकेशजींनी त्यांच्या मुलाच्या बोलण्याकडे दुर्लक्षच केले आणि स्कूटरला किक मारत राहिले. त्यांचा मुलगा आशिष बडबडतच निघून गेला. राकेशजींच्या पत्नी गायत्रीजी दाराजवळ उभ्या होत्या आणि त्यांना म्हणाल्या, तो तुम्हाला ऑफिसला सोडत होता तर जायचे ना त्याच्यासोबत. राकेशजींनी रुमाल काढला आणि कपाळावरचा घाम पुसला आणि म्हणाले, पुन्हा कधीही तुझ्या मुलाची वकील होण्याचा प्रयत्न करू नकोस. त्यांच्या अशा बोलण्याने गायत्रीजी एकदम गप्पच झाल्या. राकेशजींची स्कूटर देखील सुरू झाली. त्यांनी एकदा गायत्रीजींकडे पाहिले आणि ऑफिसला निघून गेले. आशिषचे लग्न फक्त 2 वर्षापूर्वी झाले होते. लग्नानंतर आशिष आणि त्याची पत्नी शैलजा यांचे वर्तन अगदीच बदलले. त्यामुळे ते दोघेही वेगळे झाले. राकेशजींनी त्यांच्या मुलाचे ऐकून नोकरी सोडली नाही हे बरे झाले, नाहीतर आज त्यांना दोघांनाही उपाशी राहण्याची वेळ आली असती. संध्याकाळी आशिष घरी पोचला तेव्हा शैलजा रागाने म्हणाली, बाबांना तुमचा अपमान करून समाधान वाटले असेल. रस्त्यावरचे सर्वजण पाहत होते आणि असे दिसत होते की तुझ्या वडिलांनी आधीच तुझा अपमान करण्याचा कट रचला आहे. आशिषलाही राग येत होता आणि तो म्हणाला, तू बरोबर आहेस, मी उद्याच घर शोधेन, आपण आता इथे राहणार नाही. आणि 2 दिवसातच ते त्यांच्या नवीन घरात शिफ्ट झाले. गायत्रीजी रडत होत्या. त्यांना वाटत होते की ते वेगळे राहत होते तर काय झाले, निदान ते आमच्या समोर तरी होते. ती राकेशजींकडे पाहत म्हणाली. राकेशजी काहीच बोलले नाहीत. राकेशजी एक उत्साही व्यक्ती होते, ज्यांनी त्यांच्या छोट्याशा नोकरीतून पैसे वाचवले होते आणि आशिषला शिक्षण देण्यासाठी कर्ज घेतले होते. जेव्हा तो एक सरकारी अधिकारी झाला तेव्हा राकेशजींना वाटले की त्यांचे जीवन यशस्वी झाले आहे. परंतु त्यांच्या सून आणि मुलाच्या वागणुकीमुळे त्यांना धक्काच बसला. आता ते खूप शांत आहेत. त्यांना फक्त एकाच गोष्टीची चिंता होती की त्यांच्यानंतर गायत्रीचे काय होईल. बऱ्याच महिन्यांनी आशिष त्यांच्या आईला भेटायला आला. आशिषला पाहून गायत्रीजी खूप आनंदी झाल्या. आशिष म्हणाला, आई, तुमची सून गरोदर आहे. तू आणि पप्पांनी आमच्यासोबत राहावे अशी आमची इच्छा आहे. शैलजा खूप अस्वस्थ आहे. गायत्रीजींनी राकेशजींकडे पाहिले, पण त्यांनी जाण्यास स्पष्ट नकार दिला.
आशिषला माहीत होते की पप्पा कधीही सहमत होणार नाहीत. तो मम्मीला म्हणाला, तू येत जा मम्मी. गायत्रीजी म्हणाल्या, बेटा, तुझ्या वडिलांची काळजी कोण घेईल? एक काम कर, तुम्ही दोघेही परत या, आपण सगळे सोबत इथे राहूया. मी शैलजाचीही काळजी घेईल आणि त्यांना कोणतीही अडचण येणार नाही. गायत्रीजींचे असे बोलणे ऐकून राकेशजी जवळजवळ ओरडलेच आणि म्हणाले, मी त्यांचा भाग भाड्याने दिला आहे. ते 2 दिवसांनी येतील. आता इथे त्यांच्यासाठी जागा नाही. वडिलांची हे म्हणणे ऐकून आशिष निराश होऊन निघून गेला. त्यावर गायत्री रडू लागली. राकेशजी म्हणाले, उद्या जेव्हा त्यांना जे हवे आहे ते मिळाले तेव्हा ते पुन्हा रंग बदलेल. उद्या मला काही झाले तर तू त्यांची दाशी होशील. आदराने त्यांच्यापासून दूर राहणे चांगले. जर तू एखाद्या मोठ्या पदावर काम केलेस तर तू घराची काळजी घेऊ शकशील आणि पैसेही कमवू शकशील. उद्या मी नसलो तर तू तुझ्या घरात आदराने राहशील. गायत्रीजींच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. राकेशजी बरोबर होते. एकीकडे त्यांचा मुलगा त्यांना फक्त स्वतःच्या फायद्यासाठी घेऊन जात होता आणि दुसरीकडे त्यांचा नवरा त्यांच्यासाठी व्यवस्था करत होता, जेणेकरून त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांना कोणताही त्रास होऊ नये. त्यांनी त्यांचे अश्रू पुसले आणि म्हणाल्या, तुम्ही बरोबर आहात. जर तो आपला असता तर तो आपल्याला कधीही सोडून गेला नसता. चला, आजपासून एक नवीन आयुष्य सुरू करूया, जिथे फक्त आपण दोघेच एकमेकांना आधार देऊ. हे ऐकून राकेशजींच्या चेहऱ्यावर बऱ्याच वर्षांनी हास्य फुलले. कथा आवडली असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या Marathi Katha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.